समुद्रकिनारी उभा असलेला तरुण एका मोठ्या लाटेत वाहून गेला. व्हिडिओ पाहून कोणाच्याही अंगावर काटा येईल. सध्या सगळीकडे पावसाचे वातावरण आहे. थोडा जरी पाऊस आला तरी नदी, नाले, तलाव ओसंडून वाहतात. समुद्राच्या किनारी मोठ्या लाटा उसळतात. अशावेळी नागरिकांनी सतर्क राहणे गरजेचे आहे. विशेषतः समुद्र किनारी जाताना काळजी घेणे गरजेचे आहे. पण काही लोक निष्काळजीपणाने वागतात आणि आपला जीव गमावतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. समुद्रकिनारी उभा असलेला तरुण एका मोठ्या लाटेत वाहून जातो. हा व्हिडिओ पाहून कोणाच्याही अंगावर काटा येईल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला समुद्र दिसेल. समुद्राच्या किनाऱ्यावर लाटा उसळताना दिसत आहेत. व्हिडिओत तुम्हाला एक तरुण दिसेल जो समुद्राच्या किनाऱ्यावर मोठ्या खडकावर उभा आहे. अचानक एक मोठी लाट येते आणि खडकावर आदळते. समुद्राच्या किनाऱ्यावर उभा असलेला हा तरुण या मोठ्या लाटेत वाहून जातो. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगला चर्चेत आला आहे. या व्हिडिओवर लिहिले, आयुष्य म्हणजे खेळ नाही. दवाखान्यात बेडवर पडून जगण्यासाठी प्रार्थना करणाऱ्या रुग्णाला विचारा आयुष्याची खरी किंमत. अपराजित मोटिवेशन या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिले, खरी किंमत आयुष्याची. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने लिहिले, एवढे सुंदर जीवन आहे, चांगले जगण्याचा प्रयत्न करा. तर एका युजरने लिहिले, समुद्रासोबत मस्ती नाही चालत. आणखी एका युजरने लिहिले, शून्य टक्के आहे आयुष्याची किंमत. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी संताप व्यक्त केला आहे. यापूर्वी सुद्धा काही लोकांना निष्काळजीपणामुळे जीव गमवावा लागला. जून जुलै महिन्यात लोणावळ्यात भुशी डॅममध्ये एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेल्याची घटना समोर आली होती. या घटनेने महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली होती. शिवाय ताम्हिणी घाटातील प्लस व्हॅली येथे एका तरुणाने धबधब्यात उडी मारली आणि तो पाण्यामध्ये वाहून गेल्याचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला होता. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Mumbai.